हे करा. आज पत्रकार परिषद घेण्यामागचा आणि पूर्ण विविध राजकीय पक्षाचे तालुका प्रतिनिधी, तालुका अध्यक्ष आणि शहर अध्यक्ष यांना आपण निमंत्रित केलंय. सोबतच सर्व समाजातील लोकांना पण आपण आमंत्रित केलंय. कळगाव येथे जे घटना घडली 8 मार्च 2024 रोजी संध्याकाळी मध्यरात्रीमध्ये, सदर घटनेच्या अनुषंगाने निषेध म्हणून आपण ही पत्रकार परिषद आज आयोजित केली. या पत्रकार परिषदेला आदरणीय सुभाष अण्णा गोरटेकर, प्रल्हाद पाटील इज्जतगावकर साहेब, सुभाष अण्णा पेरेवार, बालाजीदादा सावंत आणि इतर सर्व पत्रकार मान्यवर आलेले आहेत. मी शब्द सुमनानं हे करतो, त्यांना स्वागत करतोय आणि मी सर्वांना विनंती करतो की आपण जिथं आहात तिथे जो मृतक उमाकांत गोविंद नंदगाये याला आपण 1 मिनिटाची श्रद्धांजली वाहूया आणि मग आपण पत्रकार परिषद सुरू करूया. मार्च 2024 रोजी संध्याकाळी मध्यरात्रीमध्ये कळगाव येथे स्वतःच्या आखाड्यावर, म्हणजे घराच्या शेताच्या अगदी गावाच्या बाजूलाच लागून असलेल्या खारी म्हणतोय आपण, त्या खारीमध्ये स्वतःच्या जागलीवर झोपायला गेल्याच्या नंतर मध्यरात्री काही आरोपींनी, गावातील आरोपींनीच त्याची क्रूर अशी हत्या करण्यात आलेली आहे. घटनेचा क्रम, सदर घटनेचा आम्ही सर्वांनी निषेध करतो. घटनेचा क्रम मी आपणास सांगतोय की उमाकांत गोविंद नंदगाये वय 22 वर्षीय, त्याचे कुटुंब कळगाव येथेच राहतात आणि आपण ज्यांना सध्या आरोपी म्हणतोय, ज्यांना आपण आरोपीला म्हणून आपण हे केलेलं आहे, त्यांच्यावर गुन्हे नोंद केलेले आहेत, त्यांनी सुद्धा कळगावमध्येच राहतात. यांची त्या आरोपीची सध्याची शेती आणि यांची शेती, उमाकांतची शेती ही शेताला शेत लागून आहे. मागच्या 6 महिन्याखाली एक घटना झालेली होती की त्यांची गाय, आरोपीची गाय यांच्या शेतात आली होती आणि शेतात आल्याच्या नंतर यांनी सांगितलं की बाबा रे, तुमची गाय आमच्या शेतात आली आणि तुम्ही असं करू नका, पीक असते, समजून सांगितलं. त्याउपरही त्यांच्या घरच्यांनी त्यांना, ज्यांनी उमाकांतच्या भाऊ यांना दमदाटीपणा केला आणि वरून आम्हीच तुम्हाला गुन्हा नोंद करतो अशी धमकी दिली. त्यामुळे कशाला आपण छोट्या गोष्टीसाठी गावातलं वातावरण खराब करायचं या दृष्टिकोनातून त्यांनी कुठली तक्रार केली नाही. आणि गाव चांगलं आहे कळगाव, गावात लोक चांगले आहेत, त्यांनी सगळ्यांनी, संजय राव असतील, आपले यांनी असतील, त्यांनी ती मिटवामिटव करून घेतली आणि ते मिटलं प्रकरण. त्याच्यानंतर मधात 6 तारखेला, आता या 6 मार्चला त्या आरोपीच्या शेतामधून काहीतरी डुकरं मारण्याची झटका याची झटका डुकराला झटका येण्याची मशीन काहीतरी चोरीला गेली. त्यांचा आरोप असा आहे की जो कोणी मृतक झालाय उमाकांत, उमाकांतनीच ती चोरी केली. जेव्हा ही गोष्ट उमाकांतच्या वडिलांना सांगितलं तेव्हा उमाकांतचे वडील फार ते शिकलेले नाहीत बिचारे, पण त्यांचे काका आहेत आनंदादादा, आनंदा नंदगाय, ते जवळपास गावात चांगलं त्यांना मानतात आणि ते अतिशय शांत स्वभावाचे आहेत. त्यांनी त्यांना सांगितलं, बाबा आमचा उमाकांत तर घेतलाच नाही, त्याला विचारलं आम्ही, पण जरी तुम्हाला असं वाटत असलं तरी आम्ही ते तुम्हाला भरती करून देऊ जे काही रेट आहे त्याचं, असं त्यांना सांगितलं. त्याच्यानंतर सुद्धा 7 मार्चला दुपारच्या सत्रामध्ये उमरीच्या नगर परिषदेपुढे आनंदा नंदगाये आरोप म्हणजे त्या मुलाचे वडील धुतुरे केसगिरे आणि आपले व्यंकटराव केसगिरे यांनी त्यांना सांगितलं की आपण ती काही जे झालं असेल ते मिटून घेऊ आणि ते काही भरती आहेत, पैसे आहेत, आपण देऊन देऊ. यांचा डिफेन्स राहण्याचा उद्देश की बा आपण गावात आपले भांडणं नकोय, विनाकारण प्रॉब्लेम नको आणि 2-4 हजार रुपये गेले तर चालते पण वादविवाद नको, हाच त्यामागचा हेतू होता त्यांचा. आणि त्यांनी तसं केले, सांगितले, पण त्यांच्या मनात काय माहीत नाही. पुन्हा 8 मार्चला म्हणजे ज्या दिवशी घटना संध्याकाळी घडली त्या दिवशी 8 मार्चला 6-7च्या दरम्यान त्यांनी त्या रस्त्यावरच त्याला अडवलं उमाकांतला आणि तुझी बघून घेतो, तुला पाहतो, अशा पद्धतीने त्यांनी त्याला हे केले, आरोपीनेच सांगितलं की तेव्हा सुद्धा गावातले दोघं तिघं मध्यस्थी येऊन सोडून दिले, बा हे प्रकरणाला कुठेतरी स्टॉप दिला पाहिजे, कुठेतरी थांबवलं पाहिजे, हाच त्या याच्यामधला उद्देश होता. आणि तेव्हा सुद्धा हे सांगितले की जे काही झालं असेल आपण सभापतींना केसगिरी साहेबांना घेऊन मिटू, दुसऱ्या दिवशी 11 वाजता काहीतरी मीटिंग घेऊन संपून टाकू हा विषय, असं सुद्धा म्हणण्यात आलं होतं. आणि यांना असं वाटलं की आता विषय संपलेला आहे. त्या दिवशीची शिवरात्रीची रात्र होती आणि त्या घरी भजन होतं उमाकांतच्या घरी. उमाकांत काही वेळ भजनात थांबला आणि तो शेताकडे जाऊन याला गेला, शेती गेला, शेत म्हणजे जवळच आहे, लागून 1 ते 2 मिनिटाचा 3 मिनिटाचा अंतर असेल जास्तीत जास्त. आणि शेती त्यानं आता त्याला झोप लागली किंवा झोप लागली की जेव्हा हा नेहमीच उमाकांत म्हणजे हा निर्व्यसनी माणूस, देवदेव करणारा, गावातले सगळे कामं करणारा, पाणी त्याच्या विहिरीतून पाणी गावातल्या काही घरांना तिथून पाणी सप्लाय केलेला, फळं आणि भाजीपाला हा तो भाजीपाला देतोय तिथे गावात, दूध देतोय. म्हणजे बा सकाळी लोक म्हटले दूध अजून आलं नाही, भाजी आपल्याला पाणी आलं नाही. तेव्हा तेव्हा त्याच्या काकांनी त्याला फोन करायला लावलं महेशला की बा महेशला, उमाकांतला फोन कर महेश म्हणून. आणि त्यानं फोन केला तेव्हा त्यानं फोन घेत नाही. अरे काय झालं, त्यानं बरेच फोन घेत नाही, जा तुम्ही शेताकडं आणि जाऊन बघून या. असं जवळपास 8, 8:15च्या दरम्यान त्या दिवशी म्हणजे 9 तारखेला काल सकाळी जेव्हा म्हटले तेव्हा त्यांनी गेले, महेश आणि काही गावातली दोघं तिघांनी गेले, घटना बघितली तर अक्षरशः ते चक्कर येऊन पडायले की तो उमाकांत हा अगदी रक्ताच्या थारोळ्यात पडलेला होता, मृत अवस्थेत होता. तात्काळ घटना इकडे तिकडे सगळ्यांना पसरली. आमचा राजू आहे, राजूला पण सांगितलं, कळवलं, इतर जणांना कळवलं, मला पण माहीत झाली. मी अण्णाला इन्फॉर्म केलं, PI साहेबांना सांगितलं आणि आम्ही सुद्धा त्या घटना त्या ठिकाणी मी आणि सुभाष अण्णा तात्काळ त्या ठिकाणी आम्ही गेलो. अक्षरशः पेंडीला कापल्यासारखं, बकऱ्याला कापल्यासारखं असं कापून टाकलं होतं. सदर घटना अत्यंत क्रूर आणि निंदनीय आहे. अशी घटना आपल्याला याच्यात कुठल्याही जातीचं बोलायचं नाही. आपल्याला कुणाला या जातीचा त्या जातीचा हे 1% सुद्धा विषय नाही. आपल्याला फक्त कोणी असो माणुसकीला काळीमा फासणारी ही घटना आहे. कारण क्षुल्लक आहे, छोटं कारण आहे, 2-4 हजाराच्या वस्तूचं कारण आहे. त्याच्यासाठी अशा पद्धतीचे जीव कोणीही कोणाचे घेणं हे योग्य नाही. त्याच्यासाठी कायदा आहे, कानून आहे, त्याचा वापर करावा. गाव आहे, पोलीस पाटील आहेत, गावचे तंटामुक्ती अध्यक्ष आहेत, यांच्याशी बसून आपण सवंगडा करू शकतो. या सगळ्या गोष्टी असताना अशा पद्धतीचा व्यवहार कोणी भविष्यात करू नये, कारण आज जीव येणं शक्य नाही. काही गोष्टी येऊ शकतात, मशीन येऊ शकते, पुन्हा ते घेता येते, पण जीव येऊ शकत नाही. त्यामुळे अशा घटना आपल्या परिसरात होऊ नये या दृष्टिकोनातून आपण हा पत्रकार परिषद आयोजित केली. त्याच्यामध्ये आज त्या कळगावमध्ये अत्यंत भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे. कोणी शेताकडे जाऊन झोपायला संध्याकाळी जागलीवर जायला मला तर वाटतं की आता शक्यच फार म्हणजे फार कमी लोक असतील आता जात असतील, अशी भयभीत हे झालेली आहे. आणि असे घटना आपल्या परिसरामध्ये घडू नयेत, आपल्या परिसरामध्ये होऊ नयेत. आज आतापर्यंतचा जो काही पोलिसाच्या दृष्टिकोनातून बघितलेला प्रवास आहे ते अत्यंत चांगला आहे. मी माझ्या वतीनं, माझ्या गावच्या वतीनं, या तालुक्याचा एक नागरिक या नात्यानं मी पोलिसांचं खरंच अभिनंदन करतो. बिचारे माने साहेबांनी अत्यंत चांगल्या पद्धतीनं केस हँडल केलेले आहे. तात्काळ ते गेले बिचारे तिथं, कंटिन्यू तिथंच थांबून होते आणि आरोपीचा प्रश्न जरी झाला तर काय झालं, त्यांना डिले खूप झाला. कोणाला डिले झाला? त्यांच्याकडे डिले नाही झाला, वेळ गेली ना. जवळपास 1:30-2 ला रात्री घडलेली घटना सकाळी 8:30-9च्या दरम्यान लक्षात आली, 8, 8:30ला लक्षात आली. आणि जो काही 6 ते 7 तासाचा प्रवास आहे तेवढ्या वेळात जे कोणी आरोपी आहेत ते आरोपी फरार झाले. त्यांचं पुन्हा आपण जे जे आपल्याला संशयित किंवा आरोपी वाटलेत त्यांचे आपण मोबाईल ट्रॅक लोकेशन घेतलेले आहेत. त्यांचे सगळे लोकेशन हे रात्री 1 पासून तर 2 वाजून 25 मिनिटापर्यंतचे लास्ट लोकेशन आहे. 2 वाजून 25 मिनिटांना त्यांचं टोटल ऑफ आहेत फोन लोकेशन काढलेले आहेत. म्हणजे हे सगळं यंत्रणा माने साहेबांनी राबवलेली आहे. तात्काळ SP साहेबांना बोललेले आहेत, आदरणीय मनोहर धोंडे सरांना पण बोललोय, अण्णा तर होते, सुभाष अण्णा सोबत स्वतः सोबत होते पूर्ण दिवसभरात कार्यक्रम त्या या पूर्ण या गोष्टीमध्ये. मनोहर धोंडे सरांनी SP साहेबांना बोललेत आणि तिथून सुद्धा 4 टीमा वेगवेगळ्या LCBच्या तयार करून पाठवण्यात आलेल्या आहेत. पोलिसांकडून जेवढं सहकार्य पाहिजे ते सगळं सहकार्य नियर अबाउट आपल्याला होत आहे. पण जे काही एक आरोपी अटक झालाय, उरलेले जे 5 आरोपी आहेत त्यांना सुद्धा तात्काळ अटक झाली पाहिजे. आणि केवळ अटक करून नाही तर कठोरातली कठोर शिक्षा त्यांना झाली पाहिजे, जेणेकरून भविष्यात या उमरी तालुक्यामध्ये कोणी कोणाचा खून करण्यापर्यंत गेलं नाही पाहिजे. आज माणसाचा जीव म्हणजे कोंबड्या आणि बकऱ्यापेक्षाही कमी आपल्याला किंमत झाली काय असं वाटायला लागलंय अशा घटनेमधून. गेल्या वेळेस काही 8 दिवसाखाली सुद्धा एक घटना घडली उमरीमध्ये आणि पुन्हा 8 दिवसाच्या नंतर ही घटना घडलेली आहे. दोन्ही घटना जर बघितलं तर माणसाची किंमत पशुपेक्षाही कमी झाली आहे असं वाटते. कारण तुम्ही पहा, अगदी ती घटना उमरीला घडलेली घटना सेम कंडिशन, त्याला काहीच किंमत नाही, म्हणजे माणसाला काहीच किंमत नाही. कोंबडी आणि बकऱ्यापेक्षाही आपलं आयुष्य कमी करून टाकलेली घटना आहे. आणि आता जी कळगावची घडलेली घटना अशीच आहे. भविष्यात अशी घटना घडू नये आणि जो कोणी मारेकरी आहे, आरोपी आहे त्याला तात्काळ अटक करून त्यांच्यावर कठोरातली कठोर शिक्षा करावी. नसेल तर कायद्यामध्ये तशी तरतूद करावी. जर कायदे माणसाला जगण्यासाठी, चांगलं जगण्यासाठी असतील तर ते जर कायदेच आपल्याला जगू देत नसतील व्यवस्थित तर काय अर्थ आहे अशा कायद्यांना? कायद्यामध्ये तरतूद करावी. आमची मागणी आहे, एक नागरिक म्हणून, समाजाचा व्यक्ती म्हणून मागणी आहे की ह्या गोष्टी झाल्या पाहिजेत. अन्यथा कोणी सर्वसामान्य माणूस, चांगला माणूस काम करणं अवघड आहे अशा परिस्थितीमध्ये. ही परिस्थिती आपल्याला उद्भवू नये यासाठी आपण ही पत्रकार परिषद घेतली. भविष्यात आपल्या उमरी तालुक्यात कुठल्या पद्धतीचं अशा पद्धतीच्या घटना घडू नयेत याच्यावर वेळीच कठोर कारवाई पोलिसांमार्फत व्हावी. जे काही कायद्याचं पालन आहे ते पालन सुद्धा पोलिसांनी अत्यंत चकोरपणे, काटेकोरपणे करावेत.
अशी माझी विनंती आहे. माझं कुठल्याही समाजाबद्दल अजिबात दुमत नाही. कोण कोणत्या समाजातला आहे, आरोपी कोणत्या समाजातला आहे, फिर्यादी कोणत्या समाजातला आहे, मृतक कोणत्या समाजातला आहे, हा अजिबात 1 टक्क्याचा सुद्धा या ठिकाणी विषय नाही आणि भविष्यात कधी येणार पण नाही, कारण त्याच्या आपण पार पलीकडे गेलेलो आहे. माझ्या दृष्टिकोनातून बघितलं तर आपल्याला 2-3 दैवत आहेत, एक मातृ पिता देव आणि दुसरं देश राष्ट्रसेव, राष्ट्राची सेवाशिवाय दुसरा कुठलाही नाही आणि तिथं आपल्यासाठी जातीयवाद कुठंच नाही, कधीच नाही. पण ह्या ज्या घटना घडत आहेत, घडलेल्या आहेत, नुकतीच घटना घडलेली आहे, अक्षरशः बघा वाटत नाही, डोळ्यातून अक्षरशः पाणी येत होतं अशा घटना. मी आणि अण्णा सुभाष अण्णा जेव्हा जागेवर गेलो, जेव्हा बघत होतो ना, जेव्हा पेंडीला कापतात ना तसं पेंडीला कापल्यासारखं हे कापून टाकलेलं आहे. हे बघू शकत नाही, सांगता येत नाही. काही जणांचं जे हृदय त्यांचं आहे कमी कमजोर आहे, ते लोक अक्षरशः चक्कर येऊन पडू शकतात अशी घटना आहे. त्यामुळं मध्ये पण 2-3 वर्षाखाली महाराजांची घटना झालेली आहे. म्हणजे पुन्हा पुन्हा हे रिपिटेशन आपल्या तालुक्यामध्ये या घटना व्हायला, ह्या घटनेचा वेळीच आपल्याला पायबंद झाला पाहिजे. जे कोणी ज्यांच्यावर कोणते काही गुन्हे असतील, जे कोणी गुन्हेगार प्रवृत्तीचे लोक असतील, त्यांची एखादी SP साहेबांनी, DYSP साहेबांनी, PI साहेबांनी, माने साहेबांनी त्यांची विशेषतः मिटिंग घ्यावी, त्यांना सांगण्यात यावं, त्यांना तोंडी सांगावं, लेखी सांगावं, जे काय आहे ते सांगावं, पण तालुक्याची शांतता भंग होणार नाही याकडे काळजी घ्यावी असं मला वाटते. आणि त्याला न्याय देण्यासाठी ती घटना बघितल्याच्या नंतर कोणी बी त्याला न्याय मिळाला पाहिजे एवढंच वाटते, याच्यात दुसरं काहीच नाही. जो कोणी आरोपी आहे त्याला पूर्ण शिक्षा झाली पाहिजे, पूर्ण कठोर फाशीची शिक्षाच झाली पाहिजे, जे काय असेल ते शिक्षा झाली पाहिजे असं माझं मत आहे. आणि पुन्हा आरोपीमध्ये जे काय उरलेले आरोपी आहेत तात्काळ येत्या 2 दिवसात 3 दिवसामध्ये, आज रविवार आहे, सोमवार मंगळवार आम्ही वेळ देऊ, 3 दिवसाच्या आत जर आरोपींना अटक नाही झाली तर हा लिंगायत समाज, शिवा संघटना.